Hi, good morning guys. इथं बघा, मी योगा केला सकाळी उठल्या उठल्या पहिल्यांदा. तसं मी रोज करते योगा नॉर्मल आणि सगळ्यांनीच केला पाहिजे खरं तर. त्यानंतर इथं बघा, मी कपभर दूध घेतलं आणि मग इथं माझी बहीण आवरत होती, कारण तिचं क्लासला जायचं टायमिंग झालेलं म्हणून. त्यानंतर इथं बघा, आईने किती मस्त लोणी काढलं आहे. आम्ही घरच्या घरीच गाईच्या दुधाचं लोणी काढतो आणि त्याचं तूप तयार करतो. त्यानंतर आम्ही जरा बाहेर गेलो होतो, कारण आम्हाला जायचं होतं साड्यांच्या सेलमध्ये. तर इथं बघा, आम्ही साड्यांच्या सेलमध्ये गेलेलो. इतक्या सुंदर साड्या होत्या ना, खूप सुंदर साड्या होत्या की अगदी रिझनेबल रेटमध्ये खूप मस्त साड्या होत्या. तर तुम्ही आता बघा पुढं की किती सुंदर सुंदर साड्या आहेत. ही बघा साऊथ इंडियन साडी आणि ही बघा माझ्या बहिणीने ट्राय केली, नॉर्मल कॉटनमध्ये होती आणि ह्या साड्या आम्ही घेतल्या. त्यानंतर घरी येऊन बघितलं तर आई मस्त चकल्या करत होती. चकल्या बघा किती खमंग झाल्यात. तुम्हाला याची रेसिपी हवी असेल तर आपल्या चॅनलवर ऑलरेडी शॉर्ट्समध्ये रेसिपी टाकली, नक्की ट्राय करा. आणि वातावरण बघा बाहेर किती छान झालेलं, म्हणून पटकन आतमध्ये आले आणि सगळ्यांसाठी चहा ठेवला. त्यानंतर झालेलं संध्याकाळच्या देवपूजेचं टायमिंग, मग देवाला दिवा लावला. आणि ह्या दोघी बघा इथं त्यांचं काय चाललंय. या दोघी इथं नेलपेंट लावत होते. ही आहे माझी छोटी बहीण आणि माझी आई, तर ती आईला नेलपेंट लावत होती. त्यानंतर मी बाहेर गेले कारण माझं एक काम होतं म्हणून. तर आमच्या इथं वातावरण बघा किती सुंदर झालेलं. तर तुमच्या इथं पण असंच वातावरण आहे का, मला नक्की कमेंट करून सांगा. आमचा सातारा म्हणजे अगदी निसर्गरम्य ठिकाण आहे. तर कधी नक्की तुम्ही भेट दिली ना तर नक्की मला सांगा की तुम्हाला सातारा कसा वाटला. आणि माझं काम होतं ते म्हणजे मला फॉर्म भरायचा होता SSC एक्झामचा, म्हणून मी गेले होते. इथं मी माझ्या फ्रेंडकडे गेले, तिच्या आईने बघा मस्त चहा दिला होता आणि वातावरण बघा किती सुंदर झालं आहे. मग येता येता थोडीशी भाजी मंडईत गेले, भाज्या घेतल्या आणि इथं मी भाज्या घेऊन होस्तोपर्यंत इतक्या जोराचा पाऊस आला. मग तिथंच मला थोडा वेळ थांबावं लागलं. त्यानंतर थोडा वेळ थांबले आणि मग कशी बशी भिजत घरी आले. मग अशा भाज्या सगळ्या सेपरेट करून घेतल्या. मग इथं भाज्या सोलायला घेतल्या, भाज्या सगळ्या सोलल्या. आणि इथं बघा आता भाज्या सोलून झाल्यावर इतकं सोपं असतं भाज्या सोलणं, तर किती बरं झालं असतं. त्यानंतर इथं मग चहा ठेवत होते मी. त्यानंतर हे संध्याकाळचं जेवण. त्यानंतर मी महादेवाला गेलेले आणि हा होता दुसरा दिवस सकाळचा. तर इथं आई आणि माझी बहीण शेंगदाणे निवडत होत्या, का तर आईला चिक्की करायची होती म्हणून, कारण आमचे सात सारखेच उपवास असतात बऱ्यापैकी, त्यामुळं. आणि इथं बघा ही चिक्कीची रेसिपी पण बघून घ्या तुम्ही, एकदम साधी सिंपल आहे, काही नाही आहे म्हणजे जास्त. हा गूळ आहे आपला, चिक्की गूळ नाही आहे, हा साधाच गूळ आहे. आणि त्यात आईने थोडंसं शेंगदाणे क्रश पण करून टाकलेत आणि अर्धे अर्धे पण शेंगदाणे आहेत की त्यामुळं बाइंडिंग चांगलं होतं चिक्कीला. आणि पहिला पाक चेक करायचा. हा पाक बघा किती सुंदर दिसतोय आणि खूप घट्ट नाही आणि खूप पातळ नाही आणि व्यवस्थित ते सगळं शेंगदाण्याचं मिश्रण आहे ना इथं आईने एकत्र करून घेतले त्या गुळाच्या पाकामध्ये बघा. आणि त्यानंतर तिने ताटाला तूप लावून घेतलं. तूप का लावायचं का तर ते चिक्कीचे काप छान पडतात म्हणून पटकन ताटाला तूप लावून घ्यायचं. आता आमचं घरचंच तूप असतं. आणि बघा ही आईने इथं चिक्की सगळी ताटावर थापून घेतली.
आणि किती मस्त दिसते बघा चिक्की, ग्लेज बघा चिक्कीचे. मग आपण बाहेर पैसे घालवतो त्यापेक्षा एक पावशेर अर्धा किलो शेंगदाणे आणून जर तुम्ही अशी चिक्की तयार केली ना तर ती नाही म्हटलं तरी तुमचे 2-4 उपवास तरी काढेल. कारण आता आमच्यात कसं असतं, माझा सोमवार असतो, आईचा मंगळवार असतो आणि पप्पांचा असतो शनिवार. त्यामुळं आम्हाला हे लागतंच बऱ्यापैकी आम्ही, आणि आम्हाला आवडतं सुद्धा सगळ्यांना. त्यानंतर बघा मी आजीबाबांकडे गेलेले, तिथं हा क्यूट बाबू भेटला आणि हा वाट बघतो बरं का की आम्ही गेल्यावर काय खायला आणलं आहे का, मग मला कधी देणार. तर ह्याला इथं बिस्किट्स दिले बघा कसा खातोय. आणि त्यानंतर वातावरण बघा किती छान झालेलं. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी आवरत होती कारण हिला क्लासला जायचं होतं, तिला सोडलं आणि मी देवपूजेचं सामान घ्यायला गेले का तर घरातलं संपलेलं म्हणून. त्यानंतर इथं बघा शनिमारुती मंदिरात गेले कारण मंगळवार होता म्हणून. आणि आमच्या इथलं शनिमारुती मंदिर इतकं सुंदर आहे की एकाच ठिकाणी आपल्याला सगळ्या देवांचं दर्शन होतं. इतकं सुंदर मंदिर आहे की अगदी तिथंच सगळे देवांचं दर्शन तुम्हाला करता येतं. हे बघा Hanuman दादा. त्यानंतर मग अशी मी निवांत 5 मिनटं तिथं बसले आणि बसल्यावर हे बघा मी इथून देवपूजेचं सामान आणलेलं आहे, अत्तर आणि वाती आणायच्या होत्या. मग मस्तपैकी चहा आणि खारी खाल्ला. आणि संध्याकाळच्या टायमिंगला आई इथं कोथिंबीर निवडत होती कारण कोथिंबीर वडी करण्यासाठी. आणि हे बघा वातावरण किती छान झालं. मग आम्ही इथं परत आजीबाबांची भेट घ्यायला गेलो, आजीबाबांना भेटलो. आणि मग त्याच दिवशी संध्याकाळी मी इथं नाईट स्किन केअर रुटीन दाखवलं. स्किन केअर कसलं पण आपलं रोज वापरतो ते प्रोडक्ट अफोर्डेबल पण आहेत आणि इफेक्टिव्ह पण आहेत. जर तुमची कॉम्बिनेशन स्किन असेल नक्की वापरा.